शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांनी मालपाणी उद्योग समूहातील कामगारांशी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ संवाद साधला आहे. उद्योग समूहाचे अध्यक्ष प्रथितयश उद्योजक राजेश मालपाणी यांनी स्वागत केलं. व्यासपीठावर मालपाणी उद्योग समूहाचे अध्यक्ष राजेश मालपाणी, कामगार युनियनचे सरचिटणीस ॲडव्होकेट ज्ञानदेव सहाणे, शिवसेना तालुका प्रमुख रमेश काळे, संघटक विठ्ठल घोरपडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कामगार युनियनच्या वतीनं खासदार सदाशिव लोखंडे यांना विविध मागण्यांचं निवेदन दिलं. कामगारांसाठी असलेल्या ज्या राज्य विमा आयोगाचे योजनेचे ई एस आय सी रुग्णालय व कार्यालय संगमनेर शहरात व्हावे, कामगार विरोधी कायदे रद्द करावे, उद्योग समूहाच्या अडचणी दूर करण्यासाठी सहकार्य करावे असं प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट ज्ञानदेव सहाणे यांनी म्हटलंय. उद्योग समूहाचे अध्यक्ष राजेश मालपाणी यांनी तेरा वैभव अमर रहे मा असे म्हणणारे पंतप्रधान आपल्या देशाला लाभले हे आपलं सौभाग्य आहे. देशाला बळकटी देणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. त्यांच्यासाठी आपणाला खासदार सदाशिव लोखंडे यांचे हात बळकट करण्यासाठी तेरा मेला धनुष्यबाणाला मतदान करावे असं आवाहन मालपाणी यांनी केलं आहे. सत्काराला उत्तर देताना खासदार सदाशिव लोखंडे यांनी निवडून आल्यावर पहिल्या तीन महिन्यात कामगारांच्या राज्य विमा योजनेचा ई एस आय सी प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिलं आहे. मालपाणी उद्योग समूहातील व्यवस्थापक रमेश घोलप, देवदत्त सोमवंशी व मोठा स्टाफ आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन मुरारी देशपांडे यांनी केलंय.
अहोरात्र झटणारे मोदी साहेब, गेल्या दहा वर्षात एकही दिवस सुट्टी न घेणारे मोदी साहेब, परदेशात जाईल तिथे भारताचा गौरव वाढवणारे मोदी साहेब, भारताची अर्थव्यवस्थाही कितीतरी बळकटीला आणणारे मोदी साहेब, या सगळ्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि सगळ्यात मोठं त्यांच्या आपल्या सगळ्यांना याचं साक्षीदार होता आलं आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने मलाही तिथे जाता आलं. अयोध्येचं राम मंदिर आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावं असं हे ज्यांच्या प्रयत्नातून निर्माण झालं. पाचशे वर्ष रामाचा वनवास आणि एका छोट्याशा तंबूमध्ये रामलल्ला अनेक वर्ष होते, त्यांना मंदिरात प्रस्थापित करण्याचं मोदी साहेबांनी काम केलं. त्या ठिकाणी पास त्यांना मूर्ती प्रतिष्ठेला बसायचं होतं आणि त्यासाठी जे जे गुरूंनी सांगितलं होतं ते सगळ्यात त्यापेक्षा कितीतरी अधिक त्यांनी कडक उपास पाळून तो उपास सोडला. तो चरणामृत घेऊन आपल्या गुरुजींच्या हस्ते त्यांनी चरणामृत घेतलं आणि त्या ठिकाणी तो उपास सोडला. आणि जे आशीर्वाद पूर्ण देशभरातल्या पुन्हा एकदा आपल्याला लोकसभेत पाठवायचे. आपले अनेक प्रश्न आहेत, आधीच्या कार्यक्रमात ते त्यांना त्यांच्यासमोर ठेवलेत. पुढे आज मोदी करून मोदी साहेबांना पुन्हा एकदा या देशाच्या भविष्यासाठी, भवितव्यासाठी, आपल्या पुढील पिढीच्या भवितव्यासाठी पुन्हा एकदा तिथे विराजमान करायचं आहे पंतप्रधान पदावर. आणि म्हणजे खासदारांची संख्याही मोठी पाहिजेच, त्यामुळे जो त्यांनी नारा दिला आहे, आपकी बार चारसो पार और फिर से एक बार मोदी सरकार, यासाठी मग आपले स्थानिक छोटे मोठे प्रश्न असतील ते आपण सोडवत राहू, पण आज देशाचा प्रश्न जो सगळ्यात मोठा आहे त्यासाठी तेरा मे असंच मोदी साहेबांना आपण सांगू तेरा मेला तेरा मे म्हणजे तुम्हालाच मत देणार मी मोदी साहेब. या तेरा मेला आपण मतपेटीतून त्यांनी केलेल्या राम जन्मभूमीचं काम असेल किंवा देशासाठी केलेल्या अनेक गोष्टी असतील त्याला आपण आपलं बहुमूल्य मत द्यायचं आहे आपण स्वतःही द्यायचं आहे आपल्या परिवारातले आपले मित्र आपले आजूबाजूचे जाणारे लोक परगावी असणारे आपले नातेवाईक या सगळ्यांना आग्रहाने हे सांगायचं आहे की देशाच्या बळकटीसाठी पुन्हा एकदा मोदी सरकार आणि खासदार लोखंडे साहेब पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खासदार झाल्यावर आपल्या भेटीस येतील. त्यावेळेस विस्ताराने त्यांना आपले प्रश्न सांगू आणि त्यावर काम करून घेऊ. ई एस आय सीचं निवेदन असेल आपल्या संगमनेरला ई एस आय सीचं क्लिनिक लगेच झालं पाहिजे हॉस्पिटल झालं पाहिजे असे सगळे निवेदन दिलेत आपल्या टॅक्सेसचे प्रश्न त्यांना सांगितलेत. परंतु सगळ्यात पहिली आपण आपलं आता कर्तव्य करू तेरा तारखेला आणि मग खासदार साहेब आपल्यासाठी आहेतच. पुन्हा एकदा आपल्या उद्योग समूहाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
त्यामुळं एकच मिनिटाचं एक चार ओळी तुम्हाला ऐकवतो. टाळ्यांच्या सध्या जमाल कुडूचं एक गाणं खूप लोकप्रिय झालेलं आहे लोखंडे साहेब. आणि त्या तालावर खास हे राष्ट्रीय पातळीवर मोदीजींसाठी चार ओळींचं एक हे तयार केलेलं आहे. तय किया है हम सभी ने निर्णय है अटल. तय किया है हम सभी ने निर्णय है अटल. बटन हम दबाएंगे कि खिल उठे कमल. कमल कमल खिल उठेंगे देश में कमल. कमल कमल खिल उठेंगे देश में कमल. हमको मोदी चाहिए पीएम तीसरी बार. वोट देंगे बीजेपी को होंगे चार सौ पार. आणि का द्यायचं? सही दिशा है नीति साफ चरित्र है धवल. कमल कमल खिल उठेंगे देश में कमल. कार्यशैली मोदी जी की बहुत खूब खास. खुली हवा में कश्मीर भी ले रहा है सांस. अयोध्या में कोटी भक्त क्या चहल पहल. कमल कमल खिल उठेंगे देश में कमल. कमल कमल खिल उठेंगे देश में कमल.
सांगितलंय आणि मागच्या मतपत्रिकेत काही लोकांनी जाऊन कमळ शोधला आतमध्ये. तर साहेबांची खूण आहे धनुष्यबाण. आणि हे धनुष्यबाण आपल्याला रामाचं प्रतीक आहे आणि पुन्हा एकदा मोदी साहेबांना आणण्यासाठी धनुष्यबाणाला आपल्याला.
हा नुसताच धनुष्यबाण नाही तर हा रामबाण आहे या वर्षीचा दोन हजार चोवीसचा. आणि तो रामबाण घेऊन आपल्याला लोखंडे साहेबांना लोकसभेमध्ये पोचवायचा आहे.
लवकरच या गाण्याचं रेकॉर्डिंग करून ते श्यामजी जाजूंनी दिल्लीला मागवलंय आणि तुमच्यामध्ये आम्ही मोदीजीच बघतो लोखंडे साहेब, आणि त्यामुळं तुम्हाला भरपूर मताधिक्यानं इथून पाठवण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे आणि ते शिवधनुष्य आम्ही सर्व पेलून दाखवणार आहोत. आपल्याला आता या ठिकाणी आमच्याशी.
आणि हॉस्पिटल त्या ठिकाणी मी त्यांना सांगितलं की मी या तीन महिन्यामध्ये ओपीडी आणि I S office सांगितलं एक महिन्यामध्ये इलाज केला पाहिजे. नाही तर ती हातातून केस बाहेर जाईल. आता मुख्यमंत्र्यांकडे प पत्र द्यायचं असेल तर आमदाराची आवश्यकता. पंतप्रधानांकडे द्यायचं असेल तर खासदाराची आवश्यकता. आणि ते कागदपत्र जमवता जमवता त्याला महिना निघून जायचा. आणि हा जो पेशंट आहे जो रुग्ण आहे हॉस्पिटलला तो चिंतेत असायचा. कर्ज हे काढून उसने पैसे घेऊन त्याचं तीन चार लाख रुपये बिल भरायचा. आणि नंतर शासनाचे पैसे आल्यानंतर ते पैसे भरल्यामुळे ते पैसे द्या घेता येत नव्हते. मी पंधरा वर्ष आमदार असल्यानं मला माहिती आहे. पण दोन हजार चौदाला मोदी साहेब आल्यानंतर पाच लाखाचं इन्शुरन्स कव्हरेज ज्या ठिकाणी गरीब माणूस असेल त्याला आवश्यकता असेल त्याला पाच लाखाचं इन्शुरन्स देण्याचं काम मोदी साहेबांनी पहिलं दोन हजार चौदाला दिलं तर आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण सर्व जे ऐंशी कोटी जनतेला प्रत्येक मानसी पाच किलो धान्य शेतकरी असेल शेतमजूर असेल कामगार असेल कोणी माणूस असेल तो गरीब आहे तो उपाशी झोपला नाही पाहिजे. म्हणून मला वाटतं एका कुटुंबात पा मुलं आणि ते पाच जण असतात का सहा सात जण असतात? प्रत्येक मानसी म्हणजे एका घरामध्ये जर पाच पाच माणसं असेल त्याला पंचवीस किलो धान्य आहे. सहा असेल तर तीस सात असेल तर पस्तीस किलो. कधी त्यांनी बघितलं का हा भाजपवाला आहे हा काँग्रेसवाला आहे हा मनसेवाला आहे कोणी हा कम्युनिस्ट मुस्लिम लीगवाला आहे. सर्वांना न्याय देण्याचं काम मोदी साहेबांनी ते दोन हजार एकोणीस पुढच्या पाच वर्षासाठी मोदी साहेबांनी ते धान्य फ्री करण्याचा निर्णय केला. मला वाटतं आपले कामगार त्यामध्ये पंचवीस किलो धान्य मिळणारे किती हातवरती करा काय कोणाला मिळत नाही हा? पंचवीस किलो धान्य किती लोकांना मिळतं? एवढेच आहेत का? ऐंशी टक्के लोक आहेत लाभधारक. आता त्यांनी कधी विचार केला का मोदी साहेबांनी की हे कोण आहे कुणाचे आहे? गरीबाला न्याय दिला पाहिजे ही भूमिका मोदी साहेबांनी ठेवली. आता प्रत्येक गावामध्ये एक पाणी काम करत असताना मला एक रुपयामध्ये आपण शेतकरी किती आहेत का? कामगारच आहे. शेतकरी आहेत का नाही आहेत का शेतकरी? नाही तर मी शेतकऱ्या सांगतो कामगाराचा विषयच राहायचा नाही. शेतकऱ्यांना एक सहा हजार रुपये पंतप्रधान सन्मान योजनेचे राज्याचे सहा हजार असे.